नमस्कार मंडळी, तर आपल्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे डांगराच्या बिया आहेत. डांगराच्या म्हणजे भोपळ्याच्या बिया आहेत. तर आमच्याकडे आम्ही गावठी भाषेत ह्याला डांगर बोलतो. तर ह्याच त्या बिया आहेत आणि ज्या मार्केटला येतात त्या ह्याच बिया आहेत. बघा, तुम्ही बघू शकता, हिरव्या हिरव्या एकदम. हे बघा, ह्या त्याच बिया आहेत ज्या मार्केटला येतात. तर आपल्याला आता ह्याच भोपळ्याची भाजी करायची आहे. तर आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेला आहे भोपळा, एक हाफ घेतलेला आहे, हाफ पण नाही बोलू शकत, थोडा कमी घेतलेला आहे. म्हणजे आता याचं मी बी आहे जे ते काढून घेत आहे. आणि आता हे आपल्याला बी वगैरे काढून साफ करून कटिंग करून घ्यायचं आहे. तर इथे मी डांगराची भाजी करणार आहे आणि खूप खूप ऑसम लागणार आहे. तर डांगर वगैरे कटिंग करून घेतलेला आहे मी. आता मी कढईमध्ये तेल टाकून घेते आणि पूर्ण आपल्याला कढई तापवून घ्यायची आहे. आणि ही रेसिपी एकदम सोपी आहे. उसल जशी आपण बटाट्याची करतो तशीच आपल्याला ही रेसिपी करायची आहे. त्याच्यामुळे जास्त एफर्ट्स घ्यायचे नाही आहेत. आणि माझ्या ज्या रेसिप्या, मी ज्या रेसिप्या बनवते एकदम एकदम बोलतात ना, इझी बनवते आणि सोप्याच असतात, झटपट होणाऱ्या असतात. एक विरंगुळा म्हणून तुम्ही बनवू शकता. तर इथे मी तेल तापवायला ठेवलेला आहे. तर बाकीची तयारी करते मी जोपर्यंत तेल तापत नाही तोपर्यंत. तर तेल तापलेलं आहे आपल्याला आणि आता आपण ह्याच्यामध्ये लसूण पाकळ्या ज्या 2-3 मी ठेचून घेतलेल्या आहेत तर त्या मी ह्याच्यामध्ये टाकलेल्या आहे. आणि मी जो गॅस फ्लेम आहे तो लोच ठेवलेला आहे. त्याचं कारण असं, कारण लसूण वगैरे लगेच करपून जाईल, मग आपली फोडणी व्यवस्थित होणार नाही, म्हणून मी तसं केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या कटिंग करून टाकलेल्या आहेत आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये आल्याची पेस्ट, सॉरी आल्याची, सॉरी जिऱ्याची, जिरे टाकणार आहोत आणि हळद टाकून घेणार आहोत.
तर आपल्याला आता ह्याच्यामध्ये जो आपण डांगर कापून घेतला होता, तर इथे मी बघू शकता तुम्ही की जो डांगर आहे त्याच्या मी सालं वगैरे काढून व्यवस्थित कट केलेला आहे. तर तुम्ही तुमच्या साईज म्हणजे डांगराची जी साईज असते तर त्या साईज वाईज तुम्ही तसं कट करू शकता. तर मला ही साईज ओके वाटली, कारण शिजायला पण जड नाही जात आणि व्यवस्थित असते, जास्त मोठी नाही आहे, जास्त छोटी नाही. तर हे आता पूर्ण मिक्स करून घेते आहे मी. आणि एकदा मिक्स केलं की आपण ह्याला शिजवायला ठेवणार आहोत. सोबत आपल्याला मीठसुद्धा घालायचं आहे. तर माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा व्हिडिओ. तर इथे मी मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं आणि गावामध्ये राहत असल्यामुळे आम्ही जास्त खड्याचंच मीठ वापरतो, त्याच्यामुळे खड्याचंच मीठ मी टाकलेलं आहे. आणि खूप वेळ झाला, म्हणजे जवळजवळ 3-4 महिने झाले मी व्हिडिओज अजिबात टाकल्या नाही, त्याच्यामुळे खूप कन्सिस्टन्सी हलली. तर तुम्ही प्लीज मला थोडी हेल्प करा. तर इथे मी गरम पाणी टाकलेलं आहे जेणेकरून हे लवकर शिजेल. हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ॲक्च्युली मला वेळच मिळाला नाही त्या सगळ्या गोष्टी करायला, व्हिडिओज वगैरे, कारण एक्झाम, जॉब सगळंच आलं होतं, त्याच्यामुळे मला व्हिडिओ पोस्ट करायला भेटल्या नाही. म्हणून मग मी आत्ता व्हिडिओ टाकायला सुरुवात केली आहे, पण डेफिनेटली मी कन्सिस्टंट राहील. आता आपण इथे आहे ना झाकण ठेवला होता एक 15-20 मिनटं आणि हे शिजायला ठेवलं होतं जेणेकरून आपला भोपळा व्यवस्थित शिजला जाईल. आणि थोडाफार शिजलेला आहे व्यवस्थित. आणि जो पाणी टाकला होता तो आटलेलासुद्धा आहे, बघू शकता. तर आपण आहे ना ह्याच्यामध्ये वेगवेगळ्या गोष्टी टाकू शकतो, म्हणजे कोथिंबीर किंवा ओला खोबरा. तर इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे, तुम्ही याच्यामध्ये ओला खोबरासुद्धा टाकू शकता, खूप छान लागतं ओला खोबरासुद्धा. आणि तुम्ही हे वेगळ्या पद्धतीने, म्हणजे काही लोकं पूर्ण भोपळा बॉईल करतात आणि नंतर फोडणी देतात, तर तुम्ही त्या पद्धतीने पण करू शकतात. पण मी ह्या पद्धतीने ह्यासाठी केला कारण आपण जेव्हा बॉईल करतो तर त्याच्यातला जेवढा पण सार असतो तो निघून जातो, त्याच्यामुळे ती भाजी तितकी भलेही टेस्टी लागत असेल, पण तिथले त्याचे जे जीवनसत्व आहेत ते सगळे निघून जातात, मग त्याचा काहीही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे ही भाजी जशी आहे आपली नॉर्मल भाजी त्या वाईजच शिजवायची. मी तर हेच रेकमेंड करेल. तर आपली तयार आहे मस्त भोपळ्याची गरमागरम भाजी. तुम्ही बघू शकता, खूप लजीज वाटते आणि ही भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खायला अतिउत्तम आणि सकाळचा मस्त न्याहारी होऊन जाते. तर मला तुम्ही नक्की सांगा की तुम्ही नाश्ता करता की, म्हणजे जर तुम्ही गावामध्ये राहत असाल तर डेफिनेटली तुम्ही भाकरीच खात असाल सकाळी. सकाळी मोस्टली भाकरीच खातात, तेच प्रेफर करतो, कारण कामाला जायचं असतं किंवा दुसऱ्या कुठल्या ॲक्टिव्हिटीज करायच्या असतात. घरातली आई आपली जी एकमेव व्यक्ती आहे जी आपल्याला बाहेर अजिबात पाठवत नाही भाकरी न खाता.